Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण मानवी रोग यावरील लक्षणे आणि उपचार पद्धती यावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणत्या रोगात त्वचा संवेदनहीन होणे एक लक्षण आहे? पहा, कोणत्या रोगात त्वचा संवेदनहीन होणे एक लक्षण आहे? तर ते आहे कुष्ठरोगात, लेप्रसीमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कुष्ठरोग लेप्रसी. आता यालाच काय म्हणतात? यालाच हॅन्सन डिसीज असं देखील म्हणतात. ओके, आणि याचा प्रादुर्भाव परिघीय मज्जातंतूवर होतो हे लक्षात ठेवा. आणि याची जर लक्षणे सांगायची झाली तर त्वचेवर चट्टे, त्वचा संवेदनहीन, मज्जातंतू जाड होणे, तोंडाच्या आणि कानाच्या त्वचेवर गाठ असणे, ओके, आणि व्रण जखमांचे तयार होणे आणि हाताच्या व पायांच्या बोटांमध्ये विकृती होऊन ते जडून जातात, हे लक्षात ठेवा. आणि यावर उपचार काय आहे? तर यावर उपचार आहे M D T, multi drug therapy. यामध्ये डॅप्सोसिन, ओके, डॅप्सोन, रिफॅम्पिसिन आणि इथिओनामाइड, क्युनोलोन आणि क्लोफॅझॅनिन यांचा उप उपयोग केला जातो. ओके, या उपचार पद्धतीमध्ये या रोगाच्या. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, तांदळाच्या पाण्यासारखे मल हे लक्षण कोणत्या रोगाचे आहे? पहा, तांदळाच्या पाण्यासारखे मल हे लक्षण आहे पटकीचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पटकी. आता ही एक ॲक्यूट डिसीज आहे मित्रांनो, एंडेमिक आणि एपिडेमिक आहे ही. ओके, स्थानिक तसेच व्यापक स्वरूपात आढळणारा हा रोग आहे आणि गर्दी व कमी स्वच्छतेच्या ठिकाणी हा पसरतो. आणि याची लक्षणे सांगायची झाली तर काय सांगाल? तीव्र अतिसार, उलट्या, ओके, पाण्याचे प्रमाण कमी होतं, तांदळाच्या पाण्यासारखा मल येतो, डोळे खाली जातात, ओके, पोटात व पायात मुरड येतात. आणि यामध्ये उपचार काय तर अतिसारखा अतिसार यासाठी जो रोगोपचार आहे तोच इथे केला जातो. म्हणजे डब्ल्यू एच ओने जी ओ आर एसची शिफारस केलेली आहे ते ओ आर एस, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पहा, विषमज्वरासंबंधी चुकीचे लक्षण ओळखायचे. ओके, दररोज ताप स्टेप लेडर फॅशनच्या स्वरूपात वाढणे हे बरोबर आहे, पोटावर पुरळ येणे हे देखील बरोबर आहे, प्लिहाचा आकार वाढणे हे देखील बरोबर आहे. मग हे तिन्हीही पर्याय बरोबर आहेत, चुकीचे नाहीत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अ ब क सर्वच विषमज्वराची लक्षणं आहेत. ओके, आता विषमज्वर काय आहे तर साल्मोनेला टायफी, या साल्मोनेला टायफीचा प्रादुर्भाव केवळ माणसात आढळतो हे लक्षात ठेवा. आणि हा स्थानिक व्यापक एंडेमिक एपिडेमिक स्वरूपात आढळतो. ओके, यामध्ये काय शरीरात कणकण येते, लक्षणामध्ये आणखीन लक्षणे पहा, शरीरात कणकण येते, डोके दुखतंय, अतिसार, पोटावर पुरळ, प्लिहाचा आकार वाढणे ही त्याची लक्षणे आहेत. आणि उपचारामध्ये काय तर अँपिसिलिन, ॲमॉक्झिसिलिन याचा यूज केला जातो. तसेच टॅब टायफॉइड टाईप ए आणि बी ही लस वापरली जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, पहा, बॅबोनिक, प्युनोमिक आणि सेप्टिसेमिक असे कोणत्या रोगाचे स्वरूप आहे? तर पहा, बॅबोनिक, प्युनोमिक आणि सेप्टिसेमिक हे प्लेग या रोगाचे स्वरूप आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्लेग. आता प्लेग हा झुनोटिक रोग आहे. ओके, प्राण्यांकडून मानवांमध्ये प्रसार होणारा रोग आहे. उंदीर पिसांमार्फत पसरतो. हा रोग पिसूमार्फत मानवामध्ये प्रवेश करतो. ओके, हे लक्षात ठेवा. व्हेक्टर रोगवाहक काय आहे तर ते आहे पिसू. ओके, आणि यामध्ये तीन आहेत. बेबोनिक, बेबोनिक कसा आहे तर वेदनादायी गाठी हा सर्वात सामान्य प्रकार आहे. प्युनोमिक हा दुर्मिळ प्रकार आहे, फुफ्फुसांचा दाह. ओके, आणि सेप्टिसेमिक प्लेग हा देखील दुर्मिळ प्रकार आहे. ओके, आणि यामध्ये उपचार काय तर प्रतिबंधात्मक लस, प्लेगची लस यावरील उपचार आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, पुढीलपैकी कोणता रोग हा झुनोटिक प्राण्यांकडून मानवांमध्ये प्रसार होणारा रोग आहे? आपण पाहिलं प्लेग आणि रेबीज देखील झुनोटिकच आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, एक व दोन. ओके, आता पहा, प्लेग संबंधी आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. आता रेबीज बद्दल माहिती घेऊ. रेबीज हा तीव्र रोग, ॲक्यूट डिसीज आहे. ओके, या रोगाला हायड्रोफोबिया डिसीज असं देखील म्हटलं जातं आणि मध्यवर्ती पज्जा मज्जा संस्थेवर हा रोग परिणाम करतो. ओके, आणि हा कसा रोग आहे आपण सांगितलं, झुनोटिक रोग आहे. संक्रमित कुत्र्याच्या चावल्याने हा रोग माणसाला होतो, हे लक्षात ठेवा. ओके, आणि यावर उपचार पद्धती काय आहे? अँटी रेबीज लस आहे आणि साबणाने ती जखम धुणे हे यावरील उपचार पद्धती आहे. पुढे पाहूया. मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण I C D S test series launch केली होती आणि त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे. तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत आणि तुमची परीक्षा देखील जवळ आलेली आहे, तुमचा अभ्यास देखील झालेला आहे. पण झालेला अभ्यास तुम्हाला किती आठवतोय, किती रिकॉल होतोय हे तुम्हाला केव्हा कळणार आहे? हे तुम्ही जेव्हा जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व्ह करणार आहे तेव्हाच हे तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे परीक्षा होईपर्यंत जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व्ह करा आणि त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व्ह करावे त्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केली, त्यामध्ये आपण topic wise M C Q solve करून घेतो. त्यामुळे जर तुम्हाला परीक्षेमध्ये जास्त गुण हवे असतील तर तुम्ही आपली टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. ओके, त्याबद्दलची माहिती स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून मिळू शकते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही त्याबद्दलची माहिती घेऊ शकता. आता पहा, देवी रोगाचे कोणत्या भागातून निर्मूलन झालेले आहे? पहा मित्रांनो, देवी रोगाचे जागतिक स्तरावर निर्मूलन झालेले आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, जागतिक. चोवीस मे एकोणीसशे पंच्याहत्तरला भारतात शेवटचा रोगी आढळला होता देवी रोगाचा. ओके, आणि पाच जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला भारताने या रोगापासून भारत मुक्त झाल्याचं जाहीर केलं. ओके, आणि एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जागतिक संस्थेने भारत या रोगापासून निर्मूलन झाल्याची पुष्टी केली होती आणि मे एकोणीसशे ऐंशीमध्ये डब्ल्यू एच ओने हा रोग जागतिक पातळीवर निर्मूलन झाल्याची पुष्टी केली. ओके, याचं लक्षण काय तर एकाकी ताप येतो, डोकं दुखतं, पाठ दुखते, उलट्या येतात. ओके, पुरळ येते. यावर उपचार काय आहे तर यावर देवीची लस हा उपचार आहे आणि देवीची लस ही पहिली यशस्वीरित्या तयार केलेली लस आहे, हे देखील लक्षात ठेवा. आणि ही लस एडवर्ड जेन्नर यांनी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केली, हे लक्षात ठेवा. आणि सध्या या रोगाचे उच्चाटन झालंय म्हणून भारतात ही लस दिली जात नाही. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. कोप्लिक स्पॉट हे लक्षण कोणत्या रोगाचे आहे? ओके, कोप्लिक स्पॉट हे लक्षण कोणत्या रोगाचे आहे? तर हे लक्षण आहे गोवरचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन गोवर. ओके, आता गोवर हा कसा आहे तर हा ॲक्यूट आणि हायली इन्फेक्शियस रोग आहे. ओके, तीव्र व खूप जास्त संक्रामक रोग आहे, डिसीज आहे. ओके, मुख्यतः पाच वर्षांखालील मुलांना हा होतो आणि हा रोग केवळ माणसात आढळतो. ओके, अचानक सर्दी, ताप ही त्याची लक्षणं आहेत. ओके, आणि पहिल्या व दुसऱ्या खालच्या दाढेच्या विरुद्ध बाजूला तोंडात कोप्लिक स्पॉट दिसतात. ओके, आणि कानाच्या मागच्या बाजूने पुरळ येण्यास सुरुवात आणि काही तासात चेहरा आणि मानेवर पुरळ वाढतात व पुढे दोन तीन दिवसात पायापर्यंत देखील पुरळ वाढतात. ओके, यावर उपचार काय तर यावर M M R, measles, mumps आणि रुबेला एम एम आर लस दिली जाते. आपण बऱ्याच वेळा हे हा प्रश्न पाहिलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. डॅश डॅशमध्ये डब्ल्यू एच ओने अधिकृतपणे भारताला पोलिओ फ्रीचा दर्जा दिला. पहा, डब्ल्यू एच ओने अधिकृतपणे भारताला पोलिओ फ्रीचा दर्जा दिला दोन हजार चौदा मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन दोन हजार चौदा. पोलिओ हा तीव्र संक्रामक रोग आहे, ॲक्यूट इन्फेक्शियस डिसीज आहे. ओके, आणि तेरा जानेवारी दोन हजार अकरा पासून भारतात या रोगाची एकही घटना आढळली नाही आणि शेवटचा रुग्ण पश्चिम बंगालमध्ये आढळला, हे लक्षात ठेवा. आणि सत्तावीस मार्च दोन हजार चौदाला डब्ल्यू एच ओने अधिकृतपणे भारताला पोलिओ फ्रीचा दर्जा दिला, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचे. आणि यासाठी एक मोहीम आहे, पल्स पोलिओ मोहीम. ओके, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, ती सुरुवात कधी झाली होती? नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरुवात झाली होती. शून्य ते पाच वर्षांदरम्यानच्या बालकांसाठी ती सुरू होती आणि यामध्ये ओपीव्ही लस दिली जाते, म्हणजेच साबीनची लस दिली जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मध्यवर्ती मज्जा संस्थेवर प्रादुर्भाव करणारा, प्रादुर्भाव परिणाम पाडणारा रोग कोणता आहे? मध्यवर्ती मज्जा संस्थेवर प्रादुर्भाव परिणाम पाडणारा रोग आहे पोलिओ आणि रेबीज. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन अ व क, पोलिओ आणि रेबीज या दोन्ही रोगांबद्दल आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. पुढे पाहूया. पुढील विधाने पहा. ओ पी व्ही ही लस स्नायूंमध्ये दिली जाते आणि I P V ही लस तोंडाद्वारे दिली जाते. पहा, ही दोन्हीही विधाने चुकीची आहेत मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, दोन्हीही योग्य नाहीत. ओके, दोन्हीही नाही, कारण ओ पी व्ही ही जी लस आहे ती तोंडाद्वारे तोंडाद्वारे दिली जाते आणि I P V ही लस आहे ती स्नायूंमध्ये दिली जाते. ओके, आता ओ पी व्ही मध्ये काय आहे तर तोंडाद्वारे दिली जाते, जास्त परिणामकारक असते, स्वस्त असते आणि आतड्यात तसेच शरीरभर प्रतिकार क्षमता पुरवते. आणि ओ पी व्ही म्हणजेच तोंडाद्वारे दिली जाणारी लस, याला ओरल पोलिओ वॅक्सिन म्हणतात. आणि I P V म्हणजे निष्क्रिय पोलिओ लस, इनॅक्टिवेटेड पोलिओ वॅक्सिन. ओके, निष्क्रिय विषाणूचा वापर यामध्ये केला जातो. त्वचेखाली किंवा स्नायूमध्ये सबक्युटेनियसली आणि किंवा इंटरडर्मली ही लस दिली जाते. ओके, आणि ओ पी व्हीपेक्षाही परिणामकारक, कमी परिणामकारक असते. ओके, आणि केवळ सर्क्युलेटिंग अँटीबॉडी तयार करते, हे लक्षात ठेवा. आणि यामध्ये साल्क असते, I P व्हीमध्ये साल्क असते आणि ओ पी व्हीमध्ये साबिन लस असते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत कोणत्या प्रकारची लस दिली जाते? आता पहा, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम. आता मित्रांनो इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिलं पहा, पल्स पोलिओ प्रो मोहिमेत कोणत्या प्रकारची लस दिली जाते? तर पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत साबिन प्रकारची लस दिली जाते. ओके, आता साबिन आणि साल्क या दोन्हीही लसी पोलिओमध्ये वापरल्या जातात, हे लक्षात ठेवा. बट जी साबिन लस आहे ती ओरल म्हणजे तोंडाद्वारे दिली जाते आणि ही जी साल्क आहे ती I P V म्हणजेच त्वचेखाली दिली जाते, म्हणजे इंजेक्शनद्वारे ही साल्क लस दिली जाते, हे लक्षात ठेवा. आता आपला प्रश्न काय आहे तर पल्स पोलिओ लसीकरण मोहीम. आता लसी पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत तुम्हा सर्वांना माहिती आहे दो बूंद जिंदगी काय आहे त्याची टॅगलाईन, दो बूंद जिंदगी. ते कशी दिली जाते? तोंडाद्वारे दिली जाते, बरोबर. मग मी तुम्हाला काय सांगितलं, जी साबिन आहे ती ओ पी व्ही आहे आणि साल्क आहे ती I P V, बरोबर. साबिन आहे ती ओ पी व्ही आहे आणि साल्क आहे ती I P V. म्हणजेच इथे आपल्याला जी साबिन आहे ती ओ पी व्ही म्हणजेच ती इथे यूज केली जाते मोहिमेमध्ये, बरोबर. त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाहीये. पुढे पाहूया, स्वाईन फ्लूचा विषाणू ओळखा. पहा, स्वाईन फ्लूचा विषाणू ओळखायचा आहे. H one N one, H two N two, H three N two आणि एच फाय एन वन. तर स्वाईन फ्लूचा विषाणू कोणता आहे? तर तो आहे एच वन एन वन, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एच वन एन वन. त्यानंतर पुढे पाहूया, एच फाय एन वन या विषाणूमुळे कोणता रोग होतो? एच फाय एन वन या विषाणूमुळे बर्ड फ्लू हा रोग होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, बर्ड फ्लू. समोरचा प्रश्न पाहूया, स्लिम डिसीज म्हणून कोणत्या रोगाला ओळखले जाते? पहा, स्लिम डिसीज स्लिम डिसीज म्हणून कोणत्या रोगाला ओळखले जाते? तर ते एड्स या रोगाला ओळखले जातं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एड्स. समोरचा प्रश्न, डॅश डॅश या रोगास जलसंत्रास रोग, हायड्रोफोबिया डिसीज असेही म्हणतात. मी तुम्हाला सांगितलं रेबीजला म्हणतात, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन रेबीज. समोरचा प्रश्न, हॅन्सन डिसीज असे कोणत्या रोगाला ओळखले जाते? मी तुम्हाला सांगितलं हॅन्सन्स डिसीज म्हणून कुष्ठरोगाला ओळखलं जातं, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक कुष्ठरोग. समोरचा प्रश्न, एड्सच्या विषाणूचे जनुकीय घटक मानवी शरीराबाहेर डॅशच्या स्वरूपात असतात, आर एन एच्या स्वरूपात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आर एन ए. समोरचा प्रश्न, एड्सचे एच आय व्ही विषाणू मानवी शरीरातील कोणत्या घटकावर हल्ला करतात? एड्सचे एच आय व्ही विषाणू मानवी शरीरातील सी डी फोर लिम्फोसाइट या घटकावर हल्ला करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक C D four plus helper lymphocyte, T four lymphocyte. Okay, त्यानंतर पुढे पाहूया, बी सी जी हे लस कोणत्या रोगासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून दिली जाते? पहा, बी सी जी ही लस क्षयरोगासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून दिली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक क्षयरोग. समोरचा प्रश्न, डॉट्स हा चिकित्सेचा उपाय कोणत्या रोगासाठी अवलंबला जातो? डॉट्स हा चिकित्सेचा उपाय क्षयरोगासाठी अवलंबला जातो, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन क्षयरोग. समोरचा प्रश्न, कुष्ठरोगाच्या मल्टीड्रग थेरपीमध्ये कोणत्या औषधींचा उपयोग केला जात नाही? पहा, कुष्ठरोगाच्या मल्टीड्रग थेरपीमध्ये कोणत्या औषधींचा उपयोग केला जात नाही हे मी तुम्हाला मागाशी डिटेल सांगितले, बरोबर. हे सर्व मी मागाशी तुम्हाला डिटेल सांगितले. ओके, तर त्यामध्ये डिप्सॉनचा डॅप्सॉनचा उपयोग होतो, रिफॅम्पिसिन देखील मी तुम्हाला सांगितलं, इथिओनामाइड देखील वापरतात, क्युनोलॉन देखील वापरतात आणि क्लोफॅझिनिन हे देखील वापरतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, वरील सर्वांचा वापर कुष्ठरोगात होऊ शकतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अयोग्य जोडी ओळखायची. ओके, आता पहा, डब्ल्यू एच ओ नुसार नवीन ओ आर एस घटक आणि त्यांचे घटकांचे प्रकार. ओके, आता पहा, सोडियम क्लोराईड किती आहे डब्ल्यू एच ओ नुसार? तर सोडियम क्लोराईड बारा पॉईंट सहा आहे का? तर ते किती आहे? तर ते आहे दोन पॉईंट सहा, म्हणून ही चुकीची जोडी आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ही चुकीची आहे, कारण सोडियम क्लोराईड आहे दोन पॉईंट सहा. त्यानंतर ग्लुकोज अनहायड्रस तेरा पॉईंट पाच ग्रॅम पर लिटर बरोबर आहे, पोटॅशियम क्लोराईड एक पॉईंट पाच ग्रॅम पर लिटर बरोबर आहे आणि ट्रायसोडियम सायट्रेट हाय डायहायड्रेट दोन पॉईंट नऊ हे देखील ग्रॅम पर लिटर बरोबर आहे, डब्ल्यू एच ओ नुसार आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, डीपीटी ही लस कोणत्या रोगासाठी नाही? पहा, डीपीटी ही लस कोणत्या रोगासाठी नाही? डेंग्यूसाठी नाही आहे, पोलिओसाठी नाही, विषमज्वरसाठी देखील नाही. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. मग कशासाठी आहे? तर डीपीटी ती आहे डिप्थेरिया, डांग्या खोकला, पर्ट्युसिस आणि टिटॅनस धनुर्वात. ओके, डीपीटी पहा, डीपीटी डिप्थेरिया, पर्ट्युसिस, डांग्या खोकला आणि टिटॅनस धनुर्वात यासाठी आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. डॅश डॅश ही पहिली यशस्वीरित्या तयार केलेली लस एडवर्ड जेन्नर यांनी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केली. मी तुम्हाला सांगितलं, डॅश डॅश ही पहिली यशस्वीरित्या तयार केलेली लस एडवर्ड जेन्नर यांनी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केली, तर ती आहे देवीची लस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, तर ती आहे देवीची लस, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, अयोग्य जोडी ओळखायची. एका बाजूला आहेत रोग आणि दुसऱ्या बाजूला आहे औषधोपचार, बरोबर. आता कांजण्यासाठी ॲसिक्लोवीर बरोबर आहे का? औषधोपचार बरोबर आहे. आता स्वाईन फ्लूसाठी ऑस्टेल्टामीर बरोबर आहे का? औषधोपचार बरोबर आहे. आणि एड्ससाठी ॲझिडोथायमायडिन ए टी झेड बरोबर आहे का? तर बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी एकही नाही, चुकीची एकही नाही. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, त्यावरूनच तुम्हाला तुम्ही ठरवायचं की हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिला आणि हा व्हिडिओ तुम्हाला किती वेळा आणखीन पाहायची गरज आहे. ओके, देवी रोगाचे कोणत्या भागातून निर्मूलन झालेले आहे? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, देवी रोगाचे कोणत्या भागातून निर्मूलन झालेले आहे? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. पुढे पाहूया. पहा, एच फाय एन वन या विषाणूमुळे कोणता रोग होतो? चार पर्याय आहेत तुमच्याजवळ आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, एच फाय एन वन या विषाणूमुळे कोणता रोग होतो? चार पर्याय आहेत तुमच्याजवळ आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण मानवी रोग लक्षणे आणि उपचार पद्धती यावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे.
ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळले असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे आणि त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहे आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.